गेल्या 15 दिवसापासून ऑन ड्युटी असताना बेपत्ता झालेला पोलीस कॉन्स्टेबल सोमनाथ काशीनाथ फाफाळे यांच्या शोधासाठी आज नवी मुंबई येथील CP ऑफिसवर लिंगदेव ग्रामस्थ व सकल मराठा समाजाच्या वतीने मोठा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चादरम्यान नवी मुंबईचे पोलीस आयुक्त कांबळे साहेब यांच्याशी सकारात्मक चर्चा झाली असून लवकरच सोमनाथचा शोध घेतला जाईल असे आश्वासन पोलीस प्रशासनाने ग्रामस्थांना दिले. क्रांती न्यूजसाठी अकोले, सुनील शेनकर.
सोमनाथ फाफाळे यांचा शोध लागलाच पाहिजे. फाफाळे कुटुंबाला न्याय मिळालाच पाहिजे. फाफाळे कुटुंबाला न्याय. फक्त 10 मिनिट देतोय मोजून, नाही तर आम्ही आज घुसणार आहे. तुम्ही बळाचा वापर करा, आमचं काय जे व्हायचं ते होईल. नाही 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 नाही, आमचं काय व्हायचं ते होईल. आमचं गेलेलंच आहे, आमचं वाटुळं होऊ द्या, काय व्हायचं ते होईल. आम्ही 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 सीपी साहेबांची खुर्ची बाहेर आणणार आहे.
5-10 मिनिटं
सीपी साहेबांची खुर्ची बाहेर आणणार आहे. त्या सीपीला सुद्धा आम्ही जाब विचारणार आहे. हा 15 दिवस झाले आमच्या माणसाचा शोध नाही, समजलं का? सीपी तुम्ही शोध घेऊ शकत नाही, आमचं काय करणार आहे तुम्ही? तेव्हा ते SP साहेबांची सीपी त्यांना इथं बोलवा. आम्ही इथं बसणार आहे गेटमध्ये, इथून उठणार नाही.
चला इथंच गेट
सांगा, निरोप द्या. तुमचे डीसीपी, एक मिनिट साहेब ऐकून घ्या. हो साहेब, एक मिनिट ऐका. तुमच्या डीसीपीने आत्ता फोन केलाय आम्हाला, तिकडे या. इतके दिवस तो काही काही गवत उपटीत होता का तो? ऐका हो, आमचं गेलं, आमचं गेलं, आमचं जळतंय.
बोलू द्या, बोलू द्या.
काय उपयोग आहे? कुठपर्यंत आम्ही सहन करायचं?